महात्मा गांधी जयंती सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध देशी दारू व हातभट्टी निर्मिती आणि विक्री वाहतुकीवर कारवाया केल्या. विविध पथकांच्या धाडी कारवाईत 28 वाहनांसह 90,97,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 2 ते 8 ऑक्टोबर या काळात महात्मा गांधी जयंती सप्ताह पार पडला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भाग्यश्री जाधव, प्रभारी उपअधीक्षक जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील अवैध मद्य व हातभट्टी निर्मिती, विक्री, वाहतुकीवर धडक कारवाया करण्यात आल्या. या काळात 143 गुन्हे नोंदवून 126 जणांवर कारवाई करण्यात आली. त्या ठिकाणाहून 73,495 लिटर गुळ मिश्रित रसायन, 6,500 लिटर हातभट्टी, 152 लिटर विदेशी व 315 लिटर देशी मद्य, 31 लिटर बियर, 487 लिटर ताडी, 750 किलो काळा गूळ, 28 वाहने असा तो मुद्देमाल जप्त केला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा एकूण गुन्ह्यांमध्ये 15% तर मुद्देमाल जप्त करण्यात 232% वाढ झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.